आपला प्रत्येक जिल्ह्यातून एकच उमेदवार द्या आणि त्याला पाठिंबा घोषित करा असं म्हणत होतो मी.
आणि मग मी काय सांगितलं, मग बोंब बोलतो दीड घंटा झाला बस झाली. हे सांगतो मग दीड घंटा बसू किती गोंधळ केला तर लोक लोटीले काय अत्यंत मग देऊ शकतो ते त्यामुळे ते लोड मध्ये आलते. एक एक बोला सांगताय का? पाटील शांत बसा.
पाटील, तुम्ही समाजाला मायबाप मानलेले आहे, त्या समाजाचा एक छोटासा घटक म्हणून मी आपणास विनंती करतो की सकल मराठा समाजाच्या विनंतीला मान देऊन कुठं कुठं आपल्या तत्वांना आपल्याला तत्वांशी करावा लागतो, त्यासाठी जालना जालना लोकसभामधून तुम्ही फॉर्म भरावा आणि शासकीय राजकीय ताकद आपली तुम्ही वाढवावी, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे सकल मराठा समाजाची.
मध्ये बोलू नका रे.
जय शिवराय.
चल दोन मिनिटं सर्व शांत बसा, दोन मिनिटं ऐका.
शांतच येतो आणि एक मिनिटाच्या आत उरकायचं, लय जणाला बोलायचं.
पाटील, या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातून आलेले सर्व मराठा समाज व सर्व महाराष्ट्रातून आलेले कानाकोपऱ्यातून सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की येणाऱ्या लोकसभेमध्ये, मनोज जरांगे पाटील ऐका, येणाऱ्या लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या संपूर्ण ताकदीने तुम्ही लढवा ही विनंती करतो. ऐका अजून एक मिनिट, आणि येणाऱ्या विधानसभेच्या जागा सर्व सर्व तुम्ही लढून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा विराजमान ही आमची इच्छा आहे.
द्या द्या. लोक लोकसभा लढायला मुख्यमंत्री होत असताना बसा बसा, ऐकू द्या सगळ्याच ऐकू द्या, शांत राहा,
हॅलो, सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ.
सगळ्यांचं ऐकू द्या. ए रेषेवर लिहून घ्या कोण कोण काय काय म्हणलं ते.
सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी रुस्तुम माने, तालुका परियोजना, जिल्हा बीड येथून बोलतोय.
येईल ना तिकडे, येईल ना, दमच नाही.
मी या ठिकाणी
एक एक मिनिट घ्यायचा.
एकच मिनिट असे मला या ठिकाणी असं सुचवायचं आहे की आपली लढाई कुठल्या व्यक्तीच्या किंवा कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. आपण इथे व्यवस्थेच्या आणि सरकारच्या विरोधात भांडतोय आणि कुठल्याही मागणी संदर्भात एखादी मागणी असेल त्या मागणीचं असं रूप धारण करीत असेल त्यावेळेस आतापर्यंत एकंदरीत राज्यात, देशात आणि देशाच्या एकंदरीत प्रांतामध्ये त्या ठिकाणच्या प्रस्थापित व्यवस्थेला त्या ठिकाणी हादरा बसलेला आहे. आणि मला एकच सांगायचं की या ठिकाणी पण त्या माध्यमातून या हा या व्यवस्थेला पण हादरा बसणं तेवढंच गरजेचं आहे.
म्हणणं सांगा, म्हणणं हादरा बसलेला सगळ्यालाच माहिती, म्हणणं सांगा.
आणि मला एक म्हणायचं आहे की येणाऱ्या विधान येणाऱ्या लोकसभेला आपल्या मताचे आम्ही अनुसरण असू. जसं तुम्ही समाजाला मायबाप मानले तसं आम्ही सुद्धा तुम्हाला आमचं दैवत मानले.
चल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
या ठिकाणी एकच विनंती करतो की लोकसभेला आपल्या मताची विभागणी होणार नाही, आपल्या मताची विभागणी होणार नाही याचा विचार करून आपण या प्रस्थापितांना
आता माईक वाढावं नाही लागला पाहिजे, शॉर्टकट सांगायचं आणि मान सन्मानाने सगळ्यांनी बोलायचं.
ठीक आहे. आणि ठीक आहे, या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो.
लक्षात घ्या.
दादा, मी परभणीहून आलेलो आहे. दादा, प्रत्येक जिल्ह्यामधून पूर्ण अर्ज येणार आहेत. प्रत्येक खेड्यामध्ये चार चार पक्ष आहेत, तर तेव्हा काय होणार आहे? ओढाताण होणार आहे. तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामधून जर अर्ज मागवले आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतः येऊन जर लकी ड्रॉ पद्धतीने उमेदवार जाहीर केला तर ही अडचण येणार नाही. लकी ड्रॉ पद्धतीने तुम्ही उमेदवार जाहीर करा.
लाव डोकं लावू, लिहून घ्या. लावू डोकं लावू टायमाला. आणखीन गावागावातून बैठकाचा निरक्त येऊन द्या. एकच होणार, सगळ्या जातीच होणार, नुसतं मराठ्याचा नाही होणार. हा, एक मिनिट सांगते अगोदर त्याच्यावर बोला. बोलायचं कशावर मोगा सांगितलं त्याच्यावर का बोलायचं आपण? हो आडा करा. अ खाली बसा तुम्ही, ते मग खाली सांगा खाली. अ चल तूच खाली बस, त्यांना म्हणतो खाली बस, बस खाली. चला बहिणी खाली बसा तुम्ही, ऐकू द्या लोकाला. खाली बसा मावशी, खाली बसा, बसा खाली मावशी. अ मावशी खाली बसा, यांना खाली बसा दोघीला. चर्चा कशावर माहिती तुम्हाला? गावाकडे जायचं आणि गावाचं मत घ्यायचं. दुसरं, आपली जिरवायला निघालेत ना, उमेदवार कोणता असो अपक्ष, आपण फक्त डोक्यात एकच ठेवायचं, जातीचं कोणता उमेदवार असो पुढच्याची जिरवायची. जे आपल्यावर अन्याय करतोय तुम्ही जो, अरे ऐक ना, आता बघून काय काय करतात ती. आपण ते आपले जिरवायला निघालेत, आपल्याला त्यांचे जिरवायची जातीचा सगळ्याच मराठीचे नसतात मग सगळ्यांचे दिले सगळे तुटून पडतात. अन्याय झालेला सगळ्या जाती. गरीब आहे का श्रीमंत आहे, त्याचा चेहरा चांगला आहे का, त्याच्यात मला येते का, त्याला गाडी आहे का, हे काही नाही बघायचं. शंभर टक्के मराठ्यांनी तुटून पडायचं. त्या जातीचे उमेदवार देईल बारा बोलते दारा सगळ्या जनतेने तुटून पडायचं. दिलं विचार फक्त डोक्यात एकच ठेवायचा, कोणी हे नाही, कोण दिला हे नाही. ते आपले जिरवायला निघाले, ते आपल्यावर अन्याय करायला लागले, आपणच देणारे बनायचं. त्यांना आपण तिथे बसवले देणार आहेत म्हणून दिलं का आपल्याला? आपल्यावर अन्याय केला, मग जाऊन द्या ना आता धोतरावले ते तिकडे देणारे जाऊ द्या. आता शेतकरी जाऊ द्या, आत्महत्या केलेला शेतकरी एखादा जाऊ द्या, एखादा बलिदान केलेला जाऊ द्या, एखादा महिला जाऊ द्या, एखादा दलितांचा उमेदवार असू द्या, एखादा मुस्लिमांचा असू द्या, एखादा धनगर बांधव, वंजारी बांधव, एखादा बारा बोलवतेदार जाऊ द्या. काय बघायचं ना, माझ्या बरोबर यांची गिरून टाकायची, हे आपले जिरायला लागलं झालं. आणि आपल्या न्याय मिळून जायचा. धनगरांचा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यांचा दिला त्यांचा प्रश्न सुटन, मराठ्याचा सुटन, मुस्लिम बांधव तर परेशान आहे, दलित बांधव परेशान आहे. बारा बलुतेदाराचं म्हणणं आमचा वेगळा प्रवर्ग करा, छगन भुजबळ आम्हाला आरक्षण खाऊन देत नाही.
ते बारा बोलत डायरेक्ट आणि एवढ्या जाती एक झाल्यावर पुढचं डिपॉझिट तर राहील का? आणि हे कोणत्या जातीला नको वाटत? एक प्रामाणिक बोलतो आपण, का आपण राजकारण नाही. कोणत्या जातीला असं वाटतंय की अन्याय असं कोणत्या जातीला वाटलं फेकू नका. कोणत्या जातीला असं वाटतं की माझ्या जातीवर अन्याय व्हायला लागला, माझ्या जातीला अन्याय नको, कोणत्यालाच वाटणार नाही ना. आणि मराठ्यांच्यालाही आव्हान आहे माझं, जे तुम्ही गावागावात बैठक घेताना तिथे जमलेले सगळ्या पक्षांचे लोक, सगळ्या पक्षांचे लोक मराठ्यांच्या फक्त मराठ्यांच्याच बैठका घ्यायच्यात आधी. त्यांचं मत ज्यावेळेस जाणतात त्यावेळेस जर मराठ्याचा एखादा पक्षाचा जर म्हणला नको, आता मराठ्यात निर्णय काय झाला, अपक्ष उमेदवार. आणि जर एखादा मला नको, अपक्ष नको, याचा अर्थ असा धरायचा की आणखीन तो जातीतून वाढण्याऐवजी नेत्याकडूनच उडीतो.